नमस्कार मैत्रिणींनो, जोराचा पाऊस पडतो आहे बाहेर. पकोडी किंवा भजे खायचे आहे का तुम्हाला? माझ्या मैत्रिणीचा आत्ताच फोन आला होता की भजे पकोडे खायला येता का? पण म्हटलं नको, पकोडे खायला नको आहे. तर म्हणे अहो पकोडे नाही आहे, दही पकोडे आहे. मी तिला म्हटलं की बाई पाऊस पडतो आहे, मी तर काही येऊ शकत नाही, पण तू जर दही पकोड्याची रेसिपी मला पाठवली तर माझ्या ब्लॉगवरून मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना ती रेसिपी म्हणजे सांगेल आणि कृतीतून, प्रत्यक्ष कृतीतून दाखवेल. तर तू मला तू व्हिडिओ टाक, मग मी माझ्या ब्लॉगवरून तो सगळ्यांना दाखवेल. तर बघूया, प्रतीक्षेत आहोत आम्ही दही पकोडी खाण्यासाठी. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील उत्सुक आहात ना? तर अशा सुंदर पावसाचा आस्वाद आस्वाद घेण्यासाठी दही पकोडी तर आवश्यकच आहे. तर चला तर मैत्रिणींनो, नैनाच्या किचनमध्ये जाऊन आपण दही पकोडीचा आस्वाद घेऊया. Thank you मैत्रिणींनो. आणि जर दही पकोडी कशी झाली सांगायला विसरू नका हां. Thank you.
नमस्कार, मी नैना नांदेडकर माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मैत्रिणींनो, सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि अशा वातावरणात आपल्याला चमचमीत पदार्थ नक्कीच खायला आवडतात. असाच एक चमचमीत आणि चटपटीत पदार्थ आज मी तुम्हाला करायला शिकवणार आहे. त्या पदार्थाचं नाव आहे दही पकोडी. चला तर मग दही पकोडी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते आपण पाहूया. दही पकोड्यासाठी तुम्हाला एक वाटी कणिक लागेल, म्हणजेच गव्हाचे पीठ, थोडं तिखट, थोडे मीठ, दही, दही चांगले फेटून एकसारखे करून घ्यायचे, खाण्याचा सोडा, चिंचगुळाची चटणी आणि बारीक दळलेली साखर. चला तर मग त्या सर्वप्रथम सर्वप्रथम आपण एक बाऊल घेऊया. सर्वप्रथम बाऊलमध्ये गव्हाचे पीठ काढून घेऊया. त्यात थोडेसे थोडेसे मीठ टाकूया चवीप्रमाणे, थोडे तिखट, पाव चमचा खायचा सोडा. हे सर्व साहित्य आपल्याला पाण्याच्या सहाय्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. थोडं थोडं पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. भज्याच्या पिठाप्रमाणे हे आपल्याला बॅटर रेडी करून घ्यायचे आहे. जसं बॅटर अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहे. चला तर मग याला तळून घेऊया. तळण्यासाठी तेल मी फ्राय पॅनमध्ये गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झालेले आहे. चला तर मग दही पकोडी तळून घेऊया. असं हे तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने छोटे छोटे पकोडी तेलामध्ये टाकायचे आहे. गोलाकार येतील असे टाकायचे आहे. असे दोन्ही साईडनी आपल्याला चांगले ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. चला तर मग ब्राऊन कलर आलेला आहे छानपैकी. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. चला तर मग प्लेटिंग कशी करायची ते आपण पाहूया. सर्वप्रथम यावर आपल्याला फेट दही टाकून घ्यायचं आहे. दही असं भरपूर घालायचं. नावच आहे या पदार्थाचं दही पकोडी, त्यामुळे आपल्याला या दही भरपूर घालावे लागेल. त्यानंतर चिंचगुळाची जी चटणी आहे ती टाकूया आपण वरतून. थोडंसं तिखट टाकूया, थोडंसं मीठ. आपल्याला बारीक दळलेली साखर टाकायची आहे यावरती. चटपटीत दही पकोडी तयार आहे. कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनणारा असा हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. मला खात्री आहे की तुम्हाला हा पदार्थ नक्कीच आवडेल. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.